नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सकाळच्या टिफिनसाठी झटपट अशी एक रेसिपी बनवून दाखवणार आहे. ते आहे वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत बोललं तर थोडा वेळ लागतो, कारण की ते भाजावं लागतं. आता वांगी न भाजता झटपट अशी हे वांग्याचं भरीत कसं बनवायचं हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर त्याची कृती बघून घेऊया. हे बघा, हे माझ्या फार्म हाऊसवर मी वांगी लावलेली आहेत, तिथूनच मी ही वांगी आणलेली आहेत. आता याचं भरीत बनवून घेऊया. भरीत बनवण्यासाठी इथे मी कांदा कापून घेत आहे. कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, जसा बुर्जीसाठी चिरतो ना तसा बारीक एकदम आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. आता हे वांग्याचं भरीत मी बनवणार आहे कुकरमध्ये. तर कुकरमध्ये घातलेलं आहे तेल. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये घातलेलं आहे राई, जिरं, कढीपत्ता. आता याच्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. दोन मोठे कांदे घेतलेले आहे ते मी. आता कांदा छान आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट. ही पेस्टही आपल्याला कांद्याबरोबर तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला टमॅटो. टमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. आता हे सर्व चांगलं शिजत आहे तोपर्यंत आपल्याला वांगं चिरून घ्यायचं आहे, कारण की वांगं लाल पडतं म्हणून ते टायमावरच चिरून घ्यायचं. इथे मी तीन वांगी घेतलेली आहेत, अशी लांब लांब आपल्याला चिरून घ्यायची आणि एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला वांगं चिरून घ्यायचं आहे. आता कांदाही आपला छान शिजलेला आहे, सर्व मऊ पडलेला आहे. याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद. इथे मी आगरी मसाला घालत आहे, दोन चमचे आगरी मसाला. तुम्ही टेस्ट अकॉर्डिंग मसाले घालू शकता आणि मी नेहमी सांगते तुमच्या घरी तुम्ही जो मसाला वापरता तो तुम्ही घालू शकता. आणि याच्यामध्ये घातलेले आहे मी अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि हे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता हे छान आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मला सकाळी सहा वाजता टिफिन बनवावा लागतो, त्याच्यामुळे मी त्याची पूर्वतयारी आधीच करून ठेवते. आदल्या दिवशीच मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट बनवते. खोबऱ्याचं वाटण किंवा शेंगदाण्याचं वाटणही मी आधीच तयार करून ठेवते, जेणेकरून सकाळी घाई गडबड होणार नाही आणि आपल्या आवडीचा पदार्थ आपण टिफिनला नेऊ शकतो आणि देऊही शकतो. आता सगळे मसाले छान परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी घातलेले आहेत बारीक चिरलेली वांगी, तेही छान परतवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये घातलेलं आहे गरम पाणी. गरम पाणी आपल्याला थोडंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आता मी कुकरचं झाकण लावून घेत आहे. तर आपल्याला कुकरची एक शिट्टी घ्यायची आहे, कारण की वांगी नरमच असतात, ती शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर एका शिट्टीत ती व्यवस्थित अशी शिजली जातात. तर हे बघा, मी झाकण काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आपली वांगी मस्त अशी शिजली गेलेली आहेत. आता हे मी छान असं ढवळून घेते. तुम्ही बघू शकता आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. जसं भाजलेल्या वांग्याचं भरीत होतं तसंच लागतं हे चवीला. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. आणि ही झटपट रेसिपी आहे, त्याच्यामुळे सकाळी लवकर जर तुम्ही टिफिन देत असाल किंवा तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुम्ही आपल्या आवडीचा पदार्थ टिफिनला नेऊ शकता. तर तुम्हाला माझ्या आजचं झटपट वांग्याच्या भरताची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.